नमस्कार मित्रांनो, आता मी ब्राह्मणवाडा वत्तूर या रस्त्यावरती आहे आणि या रस्त्याचा मेन घाट म्हणजे लागाचा घाट. हा लागाचा घाट या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लागाचा घाट कसा आहे, कशा पद्धतीचा या ठिकाणी रस्ता आहे आणि या रस्त्याच्या आजूबाजूने कशा पद्धतीने दरी व जंगल आहे हे तुम्हाला या व्हिडिओत पूर्ण पाहायला भेटेल. तरी जुन्नर आणि अकोले तालुक्याला जोडणारा हा रस्ता आहे, हा तुम्ही पाहू शकता. मी लगेचच तुम्हाला लागाचा घाटाचा संपूर्ण व्हिडिओ पुढे दाखवतोय.
तर नमस्कार मित्रांनो, सुरुवात होते अकोले आणि जुन्नर तालुक्याला जोडणाऱ्या रस्त्याचं म्हणजे लागाच्या घाटाची सुरुवात. सावधान, पहिलीच पाटी तुम्हाला सावधानाचा इशारा देते, दुसरा तुम्हाला कॉर्नरचा इशारा देते आणि तिसरी ही सरहद्दीची पाटी का सुस्वागतम जुन्नर तालुका सरहद्द चालू होत आहे. पुणे जिल्हा बाउंड्री सुरुवात होत आहे. वाहनाचं हॉर्न वाजवा आणि स्पीड आपलं कमी ठेवा, कारण की रस्ता हा नागमोडी वळणांचा आहे, खोल दरीचा आहे आणि झाडाझुडपांचा आहे, डोंगर दऱ्यांचा आहे. गाडी चालवताना थोडी सावकाश चालवा, कारण की जीवन एकदाच आहे, पुन्हा पुन्हा नाही. वेग बेताचा, प्रवास सुखाचा. 30चा काटा ढळून देऊ नका, 30च्या पुढे जाऊच नका, 30च्या आतच तुमचं स्पीड असावा. सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं रस्त्यांचं कामं केली जातात, कारण रस्त्याला साईडने ग्रिल मारली जाते, दगडी बांध असतो आणि गटर सुशोभित अशी रस्त्याची दोन्ही बाजूनी व्यवस्था केलेली असते. म्हणूनच पुणे जिल्ह्याचे रस्ते चांगले वाटतात. आणि मित्रांनो, मी 3 ते 4च्या सुमारास या रस्त्याने चाललो, त्याच्यामुळं रस्त्याला वर्दळ पण नाही, शांततेचं वातावरण आहे आणि माझा व्हिडिओ बनवण्याचा पण बेत आजचा व्यवस्थित ठरला होतो. एकटाच पण व्हिडिओ बनवायलासाठी मला साधन पण होतं, म्हणून काय वाटलं नाही. आणि गाड्यांची वर्दळ नसल्यामुळे मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण लागाच्या घाटाचा व्हिडिओ बनवू शकलो. कारण काय आहे का, आपण आपला भाग असो अगर बाहेरचा भाग असो, नवीन कुठंतरी आपल्याला रस्त्यांची माहिती भेटेल, कसा रस्ता आहे याची माहिती भेटेल, यासाठी आपण चालत असतो. परंतु पावसाळ्यातसुद्धा या ठिकाणी धुका आणि रात्री मात्र किरकिर किड्यांचा आवाज, तिथं मात्र जादा जादा घुमते.
भीतीचं वातावरण या ठिकाणी असतं, कारण की या रस्त्याला, या लागाच्या घाटात नागमोडी वळणांसहितच झाडं झुडपं पण खूप आहेत, वनराई आहे, कारण फॉरेस्ट विभागाच्या अंडरमध्ये या ठिकाणचा एरिया येतो. त्याच्यामुळं फॉरेस्ट विभाग या ठिकाणची वनराई वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असते. खालीच लागाचा घाट सोडल्यानंतर बागायत क्षेत्र लागतं, ऊसाचा प्रदेश लागतो. पण वर वनराई आणि बागायत क्षेत्र यामध्ये बिबट्याचा जास्तीत जास्त वावर होतो आणि एकटा माणूस, दुकटा माणूस जर ह्या रस्त्याने जात असताना बिबट्याची कधी गाठ झाली तर माणसाला आपला स्वतःचा आवाज काढण्यासाठी किती वेदना होत्यात, किती तकलीफ होते त्याच वेळेस कळतं, कारण त्याचं मनसुद्धा थाऱ्यावरती नसतंय आणि ध्यानसुद्धा थाऱ्यावर नसतंय. कारण इथं तुम्ही कितीही बोंबालला तर तुमचा आवाज दुसरा माणूस कोणी ऐकणार नाही, ना तुम्हाला मदतीसाठी कोणी येईल. मित्रांनो, हा रस्ताच 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरामध्ये आहे पूर्ण, परंतु डोंगरातून असल्या कारणानं आजूबाजूला झाडं झुडपं आणि वनराई घनदाट जंगल आहे. त्यामुळे या रस्त्याने येत असताना एखादा मित्र सोबत असावला पाहिजे, कोणीतरी आपल्या सोबत असावं आणि मग ह्या रस्त्याने जावं, त्याच वेळेस आपल्याला भीती वाटणार नाही. तसं एकटा दुकटा चालल्यानंतर या ठिकाणचा परिसर आणि या ठिकाणचं वातावरण पाहून माणूस घाबरतो. पूर्वीच्या काळी काही घटना, काही संकट या घाटाने बऱ्याच वेळेस लोकांना ओढवले, त्यांच्या माध्यमातून अनेक वेळा ऐकत राहिलो. पण मित्रांनो, आता असं काही वाटत नाही, पण तरी पण रात्री आपल्यासाठी सेफ्टी असायला पाहिजे, आपल्यासोबत कोणतरी असायला पाहिजे, कारण की रात्र वैर्याची आहे. पाऊल जपून टाका. म्हणून मित्रांनो, कोणत्याही घाटातून जात असताना, कोणत्याही जंगलातून जात असताना विचारपूर्वकच आपण जायला हवं, हे मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. कारण मित्रांनो, आपण घाट उतरून आता खाली आलो, मेन कॉर्नर सोडून खाली आलो आहे. आपण ज्या ठिकाणी वनराई आहे फॉरेस्ट विभागाची, त्या वनराईच्याच बाजूला आहोत. पुढे फॉरेस्ट विभागाचे रूम आहेत, जिथे फॉरेस्ट अधिकारी, रेंजर हे या ठिकाणी थांबतात.
तर मित्रांनो, अरुंद जरी रस्ता असला तरी चांगल्या पद्धतीचा रस्ता आहे. साईडनी कठाडा असल्यामुळे भीती वाटायला सारखं काही नाही, परंतु वाहनं ही सावकाश चालवली पाहिजेत. किती आपल्याला चांगली वाहनं चालवता येत असतील, परंतु संकट हे सांगून येत नाही. संकट येत असताना कोणाला नाव विचारून येत नाही आणि घटना घडत असताना माणूस पाहून घटना घडत नाही, काळ पाहून घटना घडत नाही, वेळ पाहून घटना घडत नाही. कारण की घटना ही आपण करत असलेल्या क्रमानुसारच घडत असते. चांगलं कार्य करा, चांगले राहा, चांगलं जीवन जगा. अहो स्वतः पण जगा आणि दुसऱ्यांना पण जगू द्या. कारण की अशाच घाटाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कारण मित्रांनो, तुमच्या एका लाईकने, तुमच्या एका शेअरने आणि तुमच्या एका सबस्क्राईबने आमच्यासाठी खूप मोलाचं योगदान लाभतं आहे. आपल्या भागातले रस्ते, आपल्या भागातला विकास यांची आपल्याला थोडी थोडी का होईना पण माहिती मिळत असते. धन्यवाद मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.